कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदेंना केंद्रात मंत्री करा अशी मागणी खासदार Dhairyasheel Mane यांनी केली आहे. गुणवत्ता आणि अनुभवाच्या जोरावर श्रीकांत यांना मंत्री करावं, केवळ मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव म्हणून डावलू नये असं मत Dhairyasheel Mane यांनी व्यक्त केलंय. यावेळी Dhairyasheel Mane यांनी 2 मंत्रिपदं मिळतील अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे.
मला असं वाटतं की डॉक्टर Shrikant Shinde साहेबांसारखा एक तरुण चेहरा महाराष्ट्रामधनं या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडणुकीतनं उभा राहतो, निवडून येतो आणि महाराष्ट्रामधनं उत्कृष्ट खासदार म्हणून मागच्या पंचवर्षामध्ये काम करतो. Shrikant Shinde हे 3 वेळचे महाराष्ट्रातनं निवडून आलेले खासदार आहेत. सर्वोत्कृष्ट संसदपटू म्हणून मागच्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी त्या ठिकाणी नावलौकिक मिळवला आहे. संसदेमध्ये विविध प्रश्नांच्यावर महाराष्ट्रातल्या त्यांनी मांडणी महाराष्ट्राची त्या ठिकाणी केलेली आहे. तिन्ही लँग्वेजेसवर हिंदी, मराठी, इंग्लिशवर प्रभुत्व असणारा नवीन तरुणांचा चेहरा म्हणून या ठिकाणी पाहतायत. फक्त मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव म्हणून नव्हे तर मतदारसंघामध्ये प्रचंड लोकप्रिय असणारा आणि स्वतःची आयडेंटिटी असून 2 लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येणारा युवा चेहरा म्हणून सन्माननीय श्रीकांत शिंदेंच्याकडे पाहिलं पाहिजे.